आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरामध्ये संविधान शिल्प विटंबनेच्या घटनेच्या संदर्भात झालेल्या आंदोलन आणि या आंदोलनादरम्यान पोलिसांच्या वतीनं आंदोलकावर झालेला अमानुष लाठीचार्ज, त्याचबरोबर पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करून वसाहतीमधून महिला तरुण यांना मारहाण करत केलेले अटकसत्र, त्याचबरोबर या आंदोलनात आंदोलक असणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये झालेला मृत्यू आणि आंदोलनाचं नेतृत्व करणारे विजय वाकोडे यांच्या ताणतणावात झालेल्या हृदयविकारानं मृत्यू, तसंच शेकडो आंदोलकांवर जाणीवपूर्वक पोलिसांच्या वतीनं दाखल करण्यात आलेले गुन्हे मागं घेण्यासाठी आणि वाकोडे व सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळावा व संबंधित दोषीवर पोलिसांवर कडक कारवाई व्हावी या अनुषंगानं आज 15 जानेवारी रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन सादर केले. या निवेदनावर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे, गौतम मुंडे, आकाश लहाने, सुधीर कांबळे, राहुल साळवे, मिलिंद घुसळे, बुद्धभूषण हत्तीअंबीरे, अजय रसाळ, अमित काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी व त्यांच्या प्रगतीकरिता शासनाच्या विविध योजना त्यांच्यामार्फत पोहोचवून त्यांना या योजनांचा लाभ प्राधान्यानं द्यावा असे निर्देश कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी दिले आहेत. मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणाची दखल घेऊन त्यावर तातडीची उपाययोजना करण्यासाठी तसंच शेतकऱ्यांकरिता अन्न सुरक्षा, आरोग्यसेवा आणि शेती विकासाचे कार्यक्रम राबविणे व त्यांच्या मुलांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे अशा उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाच्या वतीनं कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनची पुनर्रचना करण्यात आली आहे. अध्यक्ष पाटील यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत शेतकऱ्यांशी संबंधित विविध विषयांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण यांच्यासह कृषी, रोहयो, कृषी विद्यापीठ, रेशीम, शिक्षण, आरोग्य, वन, कौशल्य विकास, सहकार व लीड बँकेचे अधिकारी उपस्थित होते.
पाथरी बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध दाखल झालेल्या जुन्या प्रकरणामध्ये नखाते यांचं संचालकपद रद्द करण्याचा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी 14 ऑक्टोबर रोजी काढलेला आदेश छत्रपती संभाजीनगरचे विभागीय सहनिबंधक शरद जरे यांनी रद्द केला आहे. त्यामुळे नखाते यांची सभापतीपदी वर्णी कायम राहिलेली आहे. संचालक एकनाथ घाडगे व इतर 4 जणांच्या जुन्या तक्रारीनुसार अनिल नखाते यांना महाराष्ट्र बाजार समितीच्या नियम 2017 मधील नियमानुसार संचालकपदी 10 ऑक्टोबर 2024 रोजी अपात्र घोषित करण्यात आलं होतं. या निर्णयाविरुद्ध अनिल नखाते यांनी 16 ऑक्टोबर रोजी विभागीय सहनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे अपील दाखल केलं होतं. तर 18 ऑक्टोबर रोजीच्या सुनावणीमध्ये हस्तक्षेपक म्हणून अमोल बांगड व श्याम धर्मे यांनी अर्ज दिला. त्यामुळे या प्रकरणात प्रतिवादींची संख्या 10 अशी झाली होती. या प्रकरणी 5 वेळा सुनावणी देखील घेण्यात आली. यामध्ये अनिल नखाते यांच्या वतीने ॲडव्होकेट GV Sukale यांनी केलेल्या युक्तिवादात अनिल नखाते यांना सभापती पदावरून हटवण्यासाठी केवळ राजकीय हेतून प्रेरित केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं आव्हानित केलं, आदेश केले हे चुकीचं आहे. कारण प्रस्तुत प्रकरणात नखाते यांना नैसर्गिक न्यायतत्वानुसार सुनावणीची संधी देण्यात आली नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळं विभागीय सहनिबंधकांनी जिल्हा उपनिबंधकाचा आदेश रद्द केला आहे.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
सन 2025-26 मध्ये तुती लागवड समूहात मनरेगा सिल्क समग्र 2 योजनेअंतर्गत तसंच वैयक्तिक नवीन तुती लागवड करण्यासाठी उत्सुक असलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी 9 जानेवारी ते 9 फेब्रुवारी या कालावधीमध्ये महारेशीम अभियान 2025 राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात महारेशीम अभियानाच्या रथाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, रेशीम विकास अधिकारी GR Kadam, क्षेत्रसहाय्यक KM Jadhav, SA Misal, Shri Wagatkar, Shri Hattekar, AS Jogdand, RL Munde, SR Wagh आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील समीर काळे व राजेश दुधवडे आदी मनरेगाचे कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी आज परभणीतल्या मराठवाडा कृषी विद्यापीठातल्या अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली आणि मार्गदर्शन केलं. या दरम्यान संचालक संशोधन KS Beg, Ravi Harne, doctor RS Raut, doctor NS Pendke, doctor Anand Gore, doctor Papita Gaurkhede आदींची उपस्थिती होती. तर वरील सर्वांनी ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांना याबाबतची इत्यंभूत माहिती दिली. त्यावर हेलोंडे पाटील यांनी समाधान व्यक्त केले. या भेटीचं आयोजन WN Narkhede यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. तर श्रीमती गुजकर, काळे, सादेक शेख आदींनी यासाठी पुढाकार घेतला. परभणी क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी यांच्या वतीनं शालेय राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धा क्रीडा संकुलात संपन्न झाल्या. यात बालविद्या मंदिरच्या अनुज आशिष कवठेकर यानं औरंगाबाद विभागाचं नेतृत्व करत उत्कृष्ट खेळी करून महाराष्ट्र संघात आपली निवड सार्थ ठरवली. या स्पर्धेतून 14 वर्ष वयोगटातील महाराष्ट्राचा संघ निवडीकरिता निवड चाचणी घेण्यात आली. या स्पर्धेत मुंबई, पुणे, क्रीडा प्रबोधिनी पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, अमरावती, कोल्हापूर, लातूर या विभागातून महाराष्ट्र संघाच्या निवडीकरिता खेळाडू आले होते. परभणी शहरातल्या एकता नगरात गांधी विद्यालयाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य क्रीडा दिनानिमित्त ऑलिम्पिक पदक विजेते कुस्तीवीर खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करून क्रीडा ज्योत पेटवून तसंच कबड्डी मैदानात नारळ फोडून क्रीडा महोत्सव 2025 उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आलं. सुरुवातीला खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत पुष्पहारानं करण्यात आलं आणि स्वागतानंतर क्रीडा ज्योत खेळाडूंनी मैदानात आणली. या क्रीडा ज्योतीसोबत 100 खेळाडू सहभागी झाले होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत परभणी महानगरच्या वतीनं जिल्हाधिकारी परभणी यांना परभणी शहरासह जिल्ह्यातील मुख्य रस्त्यांवरील गतिरोधकांवर झेब्रापट्टी व पांढऱ्या पट्ट्या मारण्याबाबतचं निवेदन देण्यात आले. या निवेदनावर अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा उपाध्यक्ष सोपान टोले, कोषाध्यक्ष मधुकर मुळे, महानगर अध्यक्ष अब्दुल रहीम, सदस्य बाबासाहेब भोसले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी तालुक्यातल्या पारवा इथं दरोडा टाकून महिलेवर अत्याचार केल्याची घटना होऊन 15 दिवस उलटूनही तपास संथ गतीनं सुरू असल्यामुळे या प्रकरणात जलद गतीनं तपास करून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आमदार डॉ. राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे व पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. पारवा इथं 3 जानेवारीला शेत आखाड्यावर दरोडा टाकून तिघांना मारहाण करण्यात आली होती, तर एका महिलेवर सामूहिक अत्याचार देखील करण्यात आला. ही घटना घडल्यानंतर या घटनेचा तपास संथ गतीनं सुरू आहे. अजून एकाही आरोपीला पकडण्यात आलेलं नाही, त्यामुळे जलद गतीनं तपास करून तत्काळ आरोपींना पकडावं आणि पीडित कुटुंबाला शासनाकडून 50 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळावी अशी मागणी आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं केली आहे.
परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी व व्यवस्थापन महाविद्यालय परभणी आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ते सुरक्षा 2025 ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा 13 जानेवारी रोजी ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेची परीक्षा अन्य ऑनलाईन परीक्षाप्रमाणे प्रॉक्टर्ड पद्धतीने घेण्यात आली. तसंच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या स्पर्धेत शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालय, श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट आणि अपूर्वा पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट सारख्या महाविद्यालयांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयातील तज्ज्ञांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर आनंद पाथरीकर यांनी रस्ता सुरक्षेचं महत्त्व विशद केलं, तर विजेत्यांना हेल्मेट व सहभागाचं प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. गंगाखेडच्या जुन्या आणि नामांकित संत जनाबाई शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची केंद्र सरकारच्या PM Usha योजनेत निवड झाली आहे. या योजनेअंतर्गत करावयाची खरेदी आणि निधी विनियोगासंदर्भात प्रशासकीय समितीची पहिली बैठक आज 15 जानेवारी रोजी संपन्न झाली. या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. संस्थाध्यक्ष प्राध्यापक आत्माराम टेंगसे हे अध्यक्षस्थानी होते, तर संस्था सचिव ॲडव्होकेट संतोष मुंडे, सहसचिव दशरथ चौधरी, प्राचार्य डॉक्टर BM धूत, समिती सदस्य गोविंद यादव, पंकज भंडारी आदींची या बैठकीला उपस्थिती होती. मराठी भाषा संवर्धन पंधरवाडानिमित्त जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये 14 जानेवारी रोजी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन कथाकार राजेंद्र गहाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानिमित्त मराठी भाषेवर व्याख्यानाचं आयोजन देखील करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कथाकार गहाळ यांनी मराठी भाषेचं महत्त्व पटवून दिलं व मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानं प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मराठी भाषेचा वापर करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. अल्पसंख्याक बहुल क्षेत्र विकास योजनेअंतर्गत विद्युतीकरणासह पेवर ब्लॉक व रस्त्याची कामं पूर्ण झाल्याचा दावा करत जिल्हा परिषदेअंतर्गत बांधकाम विभागातील शाखा अभियंता, उपअभियंता व कार्यकारी अभियंत्याच्या भ्रष्ट साखळीनं कोट्यवधी रुपयांच्या निधीवर खुलेआमपणे दरोडा टाकण्याचा पद्धतशीरपणे केलेल्या अयशस्वी प्रयत्नाच्या प्रकरणात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश बजावले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांनी जिल्हा परिषदेअंतर्गत बांधकाम विभागाच्या या योजनेतील या अभूतपूर्व गैरप्रकाराबाबत ग्रामविकास मंत्री गोरे यांच्याशी संपर्क साधून तपशीलवार माहिती निदर्शनास आणून दिली. त्याचवेळी मंत्री गोरे यांनी या प्रकरणात आपण संबंधित यंत्रणेमार्फत माहिती मागवली आहे, तसंच उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील बजावले असल्याचं त्यांनी सांगितलं. श्री रामकथा हा चित्रग्रंथ नाही, हा शब्दग्रंथ नाही, तर रामकथा हा दर्पण ग्रंथ आहे. दर्पण म्हणजे आरसा, त्यामुळं आरसा जसे आपले प्रतिरूप दाखवण्याचं काम करतो त्याचप्रमाणे रामकथाही आपल्याला आपलं स्वरूप दाखवते असं मत हरिभक्त पारायण रामायणाचार्य विष्णू महाराज बादाड यांनी व्यक्त केलं आहे. चारठाणा येथून जवळच असलेल्या वाई बोथ या गावी सुरू असलेल्या रामकथांमधून हरिभक्त पारायण रामायणाचार्य विष्णू महाराज बादाड यांनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केलं.
यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भीमा कोरेगाव विजय दिन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिनाच्या निमित्तानं धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं 19 जानेवारी रोजी शहीद सोमनाथ सूर्यवंशी विचार मंच स्मृतिशेष विजय वाकोडे नगरी वीर रघुनाथ सभागृह इथं शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. व्याख्यान, सांस्कृतिक प्रबोधन आणि नामांतर योद्धा पुरस्कार वितरण सोहळा वितरित करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी संयोजन समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्पाला राज्याच्या वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन अमरावती विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी 15 जानेवारी रोजी भेट देऊन पाहणी केली आणि शास्त्रज्ञांबरोबर हितगुज केलं. या भेटीदरम्यान कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर KS बेग, उपविभागीय कृषी अधिकारी तथा राज्याचे राज्यमंत्री यांचे संपर्क अधिकारी रवी हरणे यांची उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट बेग यांनी परभणी कृषी विद्यापीठातर्फे विकसित तंत्रज्ञान, विविध पिकाचं अधिक उत्पादन देणारं वाहन यावर मार्गदर्शन केलं. पोलीस दलाच्या आस्थापनेवरील मयत पोलीस नाईक रामलिंग मन्मथ स्वामी यांच्या कायदेशीर वारसांना कोविड-19 मधील सानुग्रह अनुदानाची 60 लाख रुपयाची रक्कम धनादेशाद्वारे सुपूर्द करण्यात आली आहे. श्रीमती अनुसया रामलिंग स्वामी, मंगेश रामलिंग स्वामी व मधुसूदन रामलिंग स्वामी यांना समान 3 हिस्स्यांमध्ये पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते सानुग्रह अनुदान रकमेचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे यांची उपस्थिती होती. परभणी फाउंडेशनच्या वतीनं आज परभणी स्थानकावर जिजाऊ ज्ञानतीर्थ परभणीचे सचिव नितीन लोहट, अरुण लाडे आणि गंगाराम कराळे यांचा सत्कार करण्यात आला. या तिघांनी 10 दिवसामध्ये गोवा, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ राज्यांमधून 1200 किलोमीटर अंतर सायकलिंगद्वारे यशस्वीपणे पार केलं. सदर प्रवास प्रेरणादायी ठरला असून त्यांनी पर्यावरण जागृती, बेटी बचाओ बेटी पढाओ, शेतकऱ्यांचे हक्क आणि जनजागृती यासारख्या महत्त्वपूर्ण सामाजिक संदेशांचा प्रसार केला आहे.
भरधाव वेगातील स्कॉर्पिओ वाहनानं चौघांना उडवल्याची घटना परभणी शहरातल्या सरफराज नगरात 14 जानेवारी रोजी दुपारच्या सुमाराला घडली आहे. नानलपेठ पोलिसांनी MH 22 AM 1277 हे वाहन ताब्यात घेतलंय. जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला आहे. तर अपघाताची माहिती मिळताच नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड, अंमलदार निलेश कांबळे, शोएब पठाण, अरुण पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.